लोकांचा प्रतिसाद वाढतोय. दादा, पहिला प्रश्न हा आहे, शिंदे समितीच्या बैठकीला तुम्ही काय तुम्हाला यावं असं वाटलं नाही?
नाही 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 मला यायला काय अडचण आहे का? शिंदे समितीकडे प्रश्न आहेत का? मराठ्यांनी कुणबी एक जी आर काढायचा, हैदराबादचं गॅझेटियर लागू करायचा अधिकार शिंदे समितीला आहे का? उद्या सकाळी जातो. शिंदे समितीला अंमलबजावणी करण्याचा अधिकार आहे का? नाही. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्याचा अधिकार शिंदे समितीला आहे का? उद्या सकाळी जातो. केसेस मागे घ्यायचा अधिकार शिंदे समितीला आहे का? बलिदान गेलेल्या मराठ्याच्या कुटुंबाला नोकरी आणि आर्थिक मदत द्यायची शिंदे समितीच्या हातात आहे का? जातो, लगेच सकाळी जातो. आहेत का अधिकार? केसेस सगळ्या मागे घ्यायचा, जी आर काढायचा, सातारा संस्थांचा गॅझेटियर.
ते शिंदे समितीकडे जाऊन उपयोग नाही.
आम्ही समाधानीत ना मराठे. शिंदे माननीय शिंदे साहेबाच्या समितीनं अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्या, अहवाल सुद्धा सरकारला दिला.
शिंदे समितीवर
आता कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, महसूल विभाग देत नाही. नोंदी शोधायचं काम भूमी अभिलेखमध्ये ते शोधू देत नाहीयेत. व्हॅलिडिटी वेगळ्या सामाजिक न्याय विभागाकडे दिली जात नाही. शिंदे समितीकडे काय? शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधणं. हा एक गोष्ट आहे, शिंदे समितीकडे नाराजीसारखी फक्त एकच नसता चांगलं काम केलं त्यांनी. एक म्हणजे ज्या जिल्ह्यात राज्यभरातल्या त्यांच्याकडे काही नोंदी सापडल्या आणि मार्गदर्शनासाठी माननीय शिंदे समितीकडे दिल्या. शिंदे समितीनं वर्ष वर्ष झालं आणखीन त्यांना मार्गदर्शन म्हणून वापस दिलंच नाही. कसं कल्याण होईल मराठ्याचं? काय करता शिंदे समितीकडे जाऊन? याला सगळा दोषी सरकार.
मग शिंदे समितीला सरकार अडकाचे आणतंय, शिंदे समितीला काम करू दिलं जात नाही. जसं तुम्ही म्हटलंय की पुनर्गठित केली, पैसा दिला नाही.
हा बघ, शिंदे समितीला जर काम करून दिलं असतं तर ते सिद्ध झालं असतं. कसं? शिंदे समितीला ऑफिसच नाहीये, नुसती बढती द्या म्हणून मुदतवाढ दिली.
शिंदे समितीला सरकार अडकाचे आणतंय, शिंदे समितीला काम करू दिलं जात नाही. जसं तुम्ही म्हटलंय की पुनर्गठित केली, पैसा दिला नाही.
हा बघ, शिंदे समितीला जर काम करून दिलं असतं तर ते सिद्ध झालं असतं. कसं? शिंदे समितीला ऑफिसच नाहीये, नुसती बढती द्या म्हणून मुदतवाढ दिली. दिलं का ऑफिस त्याला? नाही दिलं. बर, नोंदी शोधते की शिंदे समिती? नाही. कशाला जाऊन भेटायचं? सरकार म्हणल्यावर फरक सांगू ना. मागच्या वेळी शिंदे समिती गठीत केली, शिंदे समितीला नोंदी शोधा सांगितलं, तुटून पडली शिंदे समिती. आता कसं काय पडत नाही? याचा अर्थ आम्हाला कळत नाही काय करा शिंदे समिती भेटून. सरकार जर शिंदे समितीला म्हणलं पुऱ्या नोंदी शोधा, रेकॉर्ड शोधा, शिंदे समिती गपचूप शोधावं लागेल. सगळ्यांचे कुणबी प्रमाणपत्र द्या, शिंदे समिती आदेश करीन द्या म्हणून. व्हॅलिडिटी द्या, शिंदे समिती सांगा व्हॅलिडिटी द्या, किंवा तक्रार करीत संबंधित मंत्रालयाला शिंदे समिती दिलं जात नाही तुमच्या विभागाकडून. तुम्ही शिंदे समिती म्हणजे नाही का मुदतवाढ मागितली म्हणून दिली, असं काम केलंय. एवढं आम्हाला अक्कल आहे, आम्हाला कळतंय. आमच्या मागण्या ह्या सरकार बरोबर आहे, शिंदे समिती बरोबर नाहीये. तिथं जाऊन काय करायचं?
गॅझेटरचा अहवाल सुद्धा सरकार स्वीकारत नाही, शिंदे समितीकडे तयार आहे तो.
शंभूराजे देसाई साहेबांनी अटेस्टेड करून आणलेल्या आठ नऊ कॉप्या, हजार कॉप्या हे त्यांनी व्यासपीठावर येऊन मीडियासमोर सांगितलं होतं. त्याला तेरा महिने झाले. आणि शिंदे समितीनं गॅझेटियर आणून अभ्यास करून अकरा महिने झाले. सरकार त्यांच्याकडून अहवाल का स्वीकारत नाही? का म्हणत नाही सरकार ते गॅजेट आहे ना, सरकारी नोंद चला घ्या इकडं.
का म्हणत नाही देवेंद्र फडणवीस साहेब? मराठ्यांना मोठं करायचं, लेकराला मोठं करायचं ना. भाजपमधल्या सगळ्या मराठीच्या नेत्याला माझं आव्हान आहे, म्हणा तुमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला ते गॅझेटियर ते अहवाल घ्या, तिन्ही पण लागू करा. ज्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांचं प्रमाणपत्र द्या, व्हॅलिडिटी द्या, द्या पटापटा केसेस माग घ्या त्यांच्या, द्या बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय घ्या. मराठा आणि कुणबी एक जे आर काढून अठ्ठावन्न लाख नोंदी अहवाल का म्हणत नाही त्यांचे नेते फडणवीसला? आणि फडणवीसला द्यायचं असेल देऊन टाक म्हणा विचार.
तुम्ही एवढं सोपं असून का करत नाही सर?
द्यायचं नाही ना. मराठीचं वाटोळं कसं होईना बघायचं आणि खोटी पेरणी करायची, खोटं पेरायचं, मुंबईत आडू, ओबीसीसाठीच लढू, असं
तुम्ही आज सॉलिड धमकी दिलेली मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्र्यांना म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस की खाक करून टाकेन, करिअर उद्ध्वस्त करून टाकेन राजकीय.
मराठी करू शकतात काय? पण आमच्या लेकराला तुम्ही जर फाशीला द्यायला लागले, लेकरापेक्षा सत्ता मोठी आहे का? सत्तेवर कोणी बसवलं? अरे अद्बल झाला होता हा माणूस, रडायची वेळ आली ती मेटा कुठे आला होता. मराठीने सत्ता दिली, इतक्या लवकर उपकार नाही फेडा देवेंद्र फडणवीस साहेब. लक्षात ठेवा, मनोज जरांगे शब्द इतक्या लवकर मराठीचा उपकार नाही फेडायचा. हे मराठी वर चढू पण शकतात आणि राजकीय करिअर खाक सुद्धा करू शकतात. एवढा दम मराठ्यात आहे. बघायचं असेल तर पुढे बघा. आणि तुम्ही नुसतं मराठ्याच्या पोराला फक्त मुंबईत एवढे डोचून दाखवा, नुसती काठी आणून दाखवा, तुम्हाला राज्यात लोकशाहीचं हत्यार काय असतं ते दिसेल यावेळेस.
पण याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की सगळी तयारी झालेली आहे तुमची, तुम्ही जाणार होता.
मग जाणार नाही म्हणजे काय?
पण याच्यामध्ये माहिती अशी येते की गॅझेटियर लागू करायचा प्रयत्न, अशी चर्चा अफवा असू शकते की मराठवाड्यापुरतं गॅझेटियर लावायचं.
हे बघा, अरे दादा, अरे बाबा, ऐका ना राव, ऐका ना राव, पण मग ऐका ना राव, मी क्षत्रिय मराठा. असं रक्त जर जातवान खानदान रक्त जर याच्यात खेळत नसतं ना, हे बेनं मागच फुटलं असतं पैसे. अस्सल बेन आहे शहाण्णव कळी. क्षत्रिय मराठा एकदा जर मैदानात उतरला ना, या अवलाद अशी मिशा पेळायला लावणार, काढून टाकणारे अवलाद नाही. हा, मिशा पेळायला लावणार, एकतर विजयाचा टिळा लावून येणार, तर मरून वापस येणार, अशी अवलाद आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कोणाच्या नादी लागा पण माझ्या नादी लागू नका.
पण याच्यामध्ये एक माहिती फिरते आहे की देवेंद्र फडणवीस सरकार मराठवाड्यापुरतं गॅझेटियर लावायची तयारी करत आहे, फक्त मराठवाड्यात, इतर ठिकाणी राज्यात काय होईल सांगता येत.
नाही, ते मला नाही माहिती, खोट्या अफवा असू शकतात, ते अफवा सोडायला पक्के आहेत. मागं नाही म्हणले का गॅजेटेर देत होते, घेतलं नाही का? चावत होय मला ते घ्यायला.
याच्यात मराठ्यात फूट पडू शकते.
हे मराठ्यात कोणच्या ज्याला हमेशा मराठ्यांचं रक्त पिऊन स्वाद फुटू शकते, फुटले तर.
फक्त मराठवाड्याला जर दिलं गेलं गॅझेटियर.
पण आजकालचे मराठी असे झाले आणि गटात तर ठेवले नाहीत. फक्त मराठ्यांचा नियम तोडून उलटे कारनामे घुसलेल्यांनी करायचं नाही. तुम्ही रॅल्या काढणार, तुम्ही खोट्या बैठका लावल्या म्हणून सांगणार, मुंबईत घुसणार, जाळपोळ करणार, आमचा ते उद्देश नाही, त्याच्यासाठी आमच्यात घुसायचं नाही.
माझा प्रश्न सरळ आहे की सरकार मराठवाड्यापुरतं गॅझेटियर लावण्याची तयारी करत आहे, तसं जर झालं तर मराठ्यात फूट पडू शकते. उर्वरित महाराष्ट्रात नाही, फक्त मराठवाड्यात गॅझेटियर द्यायचं,
अरे सगळं खोटं आहे. मी म्हणून तुम्हाला मागच्या सारी अफवा, हा अफवा आहे, अफवावर मी विश्वास ठेवत नाही ना कधीच, अफवावर विश्वास ठेवत नाही.
ही अफवाच आहे म्हणा.
आम्ही मुंबईत जाणार, आरक्षण घेणार. फक्त पुन्हा एकदा आयबीएन लोकमतच्या माध्यमातून विनंती, फडणवीस साहेब पुन्हा तो प्रयोग नको, जड जाईल. एकदा झालं झालं, माझ्या पोराला काठी तरी डवचली, राज्यात नाही फिरणार नेता कोणचाच, लक्षात ठेवा, कोणचाच फिरणार नाही. गोडी गुलाबीने तुम्हाला जितका मार्ग काढताय.